प्रशासक नियुक्तीनंतरची महापालिकेच्या स्थायी समितीची पहिली बैठक प्रशासक तथा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्या अध्यक्षतेखाली सोमवारी 8 जानेवारीला सकाळी होणार आहे. विविध विभागांच्या प्रस्तावांची छाननी करण्यासाठी प्रशासकीय स्तरावर आयुक्तांनी अधिकाऱ्यांची स्वतंत्र समिती स्थापन केली आहे. त्यांच्या छाननीनंतर प्रस्ताव प्रशासक तथा आयुक्तांकडे सादर करण्यात येत आहेत. समितीमध्ये अतिरिक्त आयुक्त प्रदीप पठारे, उपायुक्त अजित निकत, श्रीनिवास कुरे, सचिन बांगर, मुख्य लेखाधिकारी, मुख्य लेखा परीक्षक आदींचा समावेश आहे. सोमवारी होणाऱ्या बैठकीचा अजेंडा जारी करण्यात आला आहे. यात बांधकाम आणि पाडकाम, C&D waste कचऱ्यावर प्रक्रिया करण्याचा प्रकल्प चालवण्याच्या दरास मंजुरी, घरपट्टी पाणीपट्टी निर्लेखित करण्याचे अर्ज, गाळा हस्तांतर परवानगी, घनकचरा व्यवस्थापन विभागाकरता सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्यासाठी अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था पुणे या संस्थेस कार्यारंभ आदेश देणे, प्रभाग क्रमांक 8 मध्ये जिजाऊनगर रोहकले घर ते आराध्य नगरी रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्याची निविदा, सावेडी आणि केडगावमधील महानगरपालिकेच्या जागेत संत रोहिदास विकास केंद्र उभारण्याच्या कामाची निविदा, माझी वसुंधरा अभियान निविदा, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत ते अण्णाभाऊ साठे वसाहतपर्यंत पावसाळी गटार आणि रस्ता काँक्रिटीकरण आणि दिवाबत्तीची सोय करणे, होर्डिंग, फ्लेक्स, बॅनर्स, पोस्टर्स आदी प्रकारच्या तात्पुरत्या जाहिरातीसाठी जागा निश्चित करणे, कैलासवासी बाळासाहेब देशपांडे रक्तपेढी विभागाकडील रक्तपिशव्यांचे दर निश्चित करणे, विद्युत आरोग्य विभागात कंत्राटी कर्मचारी नियुक्त करणे, शहरातील उड्डाणपुलाच्या रस्त्यालगत सीना नदी ते सक्कर चौक ते चांदणी चौक आणि SBI चौक ते भिंगारवाला आणि SBI चौक ते फरत हॉटेलपर्यंत RCC open गटार कामाची निविदा, कैलासवासी बाळासाहेब देशपांडे दवाखाना आणि इतर नागरी आरोग्य केंद्रांमध्ये जेनेरिक औषधी दुकान सुरू करण्यासाठी जागा उपलब्ध करून देणे आदी विषयांवर चर्चा होऊन निर्णय घेतले जाणार आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.